आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. नांदेडमध्ये सततच्या पावसामुळे केळी पिकांचं मोठं नुकसान. शेतकऱ्यांचे जवळपास तीन ते चार लाख रुपयांचं नुकसान. शेतकऱ्यांच्या नशिबी निराशा. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील जांभरुण रहीमपूर या गावातील शेतकऱ्यांनी जून महिन्यामध्ये दोन एकरमध्ये केळी पिकाची लागवड केली होती. लागवडीसाठी जवळपास पन्नास ते साठ हजार रुपये एवढा खर्च आला. सतत चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे केळी पिकांचं नुकसान झाले. केळीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं लागवड केलेल्या केळीचा गड्डा बुडातून नासून गेला असल्यानं केळीची पानं पिवळी पडून करपू लागली असल्यानं आता केळीचं पीक उपटून टाकून दुसरं पीक घ्यावं लागेल. याच पिकांपासून जवळपास तीन ते चार लाख रुपये उत्पन्न अपेक्षित होते. मात्र पावसाच्या पाण्यानं शेतकऱ्यांच्या स्वप्नावर पाणी फिरलं. निसर्गानं सर्व काही हिरावून घेतलं. केळी पिकाच्या आशेवर शेतकऱ्यांनी मोठं स्वप्न पाहिलं, मात्र शेतकऱ्यांच्या नशिबी निराशा आली. सरकारनं तातडीनं काहीतरी मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी सरकारकडे केली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आमच्या प्रतिनिधींशी आढावा घेतलाय मनोज मनपूर्वे यांनी.
नांदेड जिल्ह्यामध्ये सतत चालू असलेल्या दोन महिन्यापासून मुसळधार पावसामुळे आणि अतिवृष्टी झालेल्या भागामध्ये मी अर्धापूर तालुक्यातील जांभरुण रहीमपूर या शिवारात आहे. मोठ्या प्रमाणात या केळीच्या प- पिकामध्ये अ, पाणी साचलेलं आहे. एकंदरीत बघितलं तर हे केळी पीक या लागवडीला अ, जवळपास पन्नास ते साठ हजार रुपये दोन एकरवर खर्च आलता. या वावरामध्ये जवळपास तीन अ, हजार बुड लागवड केलं होतं. या पावसामुळे अख्खं केळीचं पीक हे पिवळं पडून आणि करपून गेलंय आणि खालची जे अ, मुळवी मुळे असतात तो बघितलं तर या करीनं अ, नासून गेलेले असं आहेत आणि या नासल्यामुळं या केळीच्या पाण्या अ, केळी ही पावसाच्या पाण्यामुळं अति मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या शेतकऱ्यांनी या मोठ्या पिकाची आशा धरून भविष्यातले अ, अडीअडचणी दूर होतील या आशेनं हे केळी पीक मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यामध्ये अ, काही शेतकरी भागामध्ये लागवड करतात. आपल्यासोबत अ, स्थानिक अ, शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी ज- सावून साधून घेऊ. काका, काय नाव आहे आणि काय नुकसान झाले तुमचं?
माझं नाव रमेश रामा कोळी आहे. माझे तीन हजार बूट केळी आहे. तीन हजार केळी बूट सं नासून गेले आहे आणि एक एकर सोयाबीन बी नासला आहे. पुरं पाणीच पाणी झालं आहे. आमची एवढी विनंती आहे की बा जे बी आहे दुष्काळीचे विम्याचे पैसे भेटाव.
काय किती रुपये खर्च केलता? काय किती लावावं
ते पन्नास पन्नास ते साठ हजार रुपये खर्च आला आहे. हां.
आता किती उत्पन्न होत होतं?
आणि पाच ते सहा लाख रुपये उत्पन्न होत होतं केळीचे.
हो.
हम्म.
मग आता आता या केळीचं काय करणार?
आता केळी आता मी उपटिणार आहो, उपटून मग उद्यम करून आता हिवाळा पीक हरभरा पेरणार आहो.
एकंदरीत बघितलं तर हा शेतकरी हे केळी पिके उपटणार आहेत आणि उपटून या केळीच्या पिकामधील जर पाण्याची जर निसरणता झाली तर तर अ, हिवाळी पीक हे येऊ शकेल, अन्यथा असंही दोन दोन हे चार दोन आठ महिन्याची मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या पिकाची नुकसान होईल. असे एकंदरीत अ, सरकार या शेतकऱ्याला तात्काळ मदत करावी अशी शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे. महादूत न्यूजसाठी मनोज मनपूर्वे, नांदेड.